नेरळ बाजारपेठमधील एका छोट्या किराणा मालाच्या दुकानात एक मुलगा खरेदी करण्याचे बहाण्याने चोरी करत आहे. तसा व्हिडिओ नेरळ आणि कर्जत परिसरातील समाज माध्यम यांच्यावर व्हायरल झाला होता. परंतु कमी रक्कम चोरी गेलेली असल्याने दुकानदार यांनी तक्रार दिली नव्हती. नेरळ पोलीस स्टेशनमधील गुप्तचर विभागाचे कर्मचारी यांनी नेरळ बाजारपेठमध्ये गस्त घातली होती. त्यावेळी चोरी करणारा मुलगा दिसला असता त्यांनी त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यानंतर फिर्यादी यांना बोलावून गुन्हा दाखल केला. आरोपित हा विधी संघर्षित बालक असून तो खोपोली येथे राहणारा आहे. आरोपित याचेकडून गुन्ह्यातील चोरी केलेली सर्व रक्कम हस्तगत झाली आहे. आरोपीस यास त्याचे नातेवाईक यांच्या ताब्यात दिले आहे. पुढील कार्यवाही नेरळ पोलीस करत आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.